कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
काश्मीरच्या पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि या अमानवी कृत्याचा निषेध करण्यासाठी मराठी पत्रकार परिषद रत्नागिरी यांच्या वतीने शनिवारी शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. विविध शासकीय कार्यालयातील कर्मचारी, अधिकारी आणि शेकडोंच्या संख्येने रत्नागिरीकरांनी एकत्र येत श्रद्धांजली वाहिली. यावेळी पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी ऑनलाईन संवाद साधत शोक व्यक्त केला. ही शोकसभा सावरकर नाट्यगृह प्रांगणात पार पडली. पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी यावेळी सांगितले की, या घटनेला जबाबदार असणाऱ्या प्रवृत्तीला आपण सर्वजण ठेचून काढू. तसेच सर्व नागरिकांनी एकता दाखवून विश्वास वृद्धिंगत करायला हवा. केंद्र सरकार या हल्ल्याचे प्रत्युत्तर नक्की देईल. येणाऱ्या काळात दहशतवाद्यांवर सरकार तीव्र कारवाई करेल. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस निष्पाप भारतीयांचा मृत्यू झाला. ही अतिशय गंभीर बाब असून या विरोधात आपण सर्वांनी अशीच एकजूट दाखवण्याची आवश्यकता आहे. या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आपण सर्व लोक नागरिक म्हणून एका छताखाली आलो आहोत. हीच आपली एकीची ताकद असल्याचे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी यावेळी मनोगत व्यक्त करताना सांगितले. भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणा देत या ठिकाणी काश्मीर हल्ल्यात शहीद झालेल्या नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी मराठी पत्रकार परिषद रत्नागिरी संपूर्ण टीम उपस्थित होती.
अतिरेक्यांच्या भ्याड हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या सव्वीस भारतीयांबरोबर संवेदनाशील दाखवण्यासाठी आणि संपूर्ण देश हा त्यांच्याबरोबर आहे, त्यांच्या दुःखात सहभागी आहे आणि या प्रसंगाचा तीव्र निषेध नोंदवण्यासाठी आज रत्नागिरी येथे शोकसभा आयोजित करण्यात आली आहे. या शोकसभेत सर्व रत्नागिरीकरांबरोबरच वैद्यकीय महाविद्यालयातील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. सर्वजण एक होऊन या घटनेचा निषेध करत आहोत आणि सर्व भारतीयांनी एकत्र होऊन हा जो प्रसंग आहे यामध्ये एकजूट राहून याचा प्रतिकार करण्याचे या निमित्ताने आपण सर्वजण संकल्प करत आहोत.
कार्यक्रमाच्या निमित्तानं इथे जे पहलगाममध्ये सव्वीस जे निष्पाप अशा प्रकारचे पर्यटक होते त्यांना तिथे बलिदान द्यावं लागलं, त्यांना सर्वप्रथम मी आदरांजली अर्पित करतो. आता जसं कर्नल साहेब म्हटले, अशा प्रकारचे प्रसंग आपल्याला फार हेलावून टाकणार आहेत. तिथले जे आपण जर पिक्चर्स पाहिले, तिथले जे फोटो जर बघितले, तिथले जे काही हृदयद्रावक जर आपण बघितले प्रसंग, अगदीच नवीन लग्न झालेलं एक कपल असतं आणि त्यांच्या बाबतीत अशा प्रकारची दुर्घटना होते, अशा प्रकारचा हल्ला त्यांच्यावरती होतो, किंवा कित्येकांचे वडील त्यांच्या डोळ्यात देखत त्यांचा बळी जातो, अशा प्रकारच्या घटना खरंच सर्वांचं मन हेलावून टाकतात. मित्रो, मला वाटतं आपण सर्वांनी भारतीय म्हणून आपण सर्वांनी एक होणं गरजेचं आहे. ज्या ज्यावेळी अशा प्रकारचे काही प्रसंग येतात त्यावेळेस आपण निश्चितपणे अशा घटनांच्या प्रती आपल्या संवेदना व्यक्त करतो. मला वाटतं आपण आप आपसातले काही छोटे मोठे राग लोभ असतील, काही हेवेदेवे असतील ते विसरून एक होऊन अशा प्रकारच्या प्रवृत्तींचा धिक्कार कसा करता येईल, त्याचा विरोध कसा करता येईल, त्याचा प्रतिकार कसा करता येईल, त्याच्या विरोधात एकपणे ठामपणे कसं उभं राहता येईल त्याच्याबद्दलचा आपण विचार केला पाहिजे. जेव्हा बाहेरील शक्ती अशा प्रकारच्या हल्ले करत राहतील, आपण नेहमी पुन्हा जुन्या घटना पण आठवल्या पाहिजे, जुन्या इतिहाससुद्धा आठवला पाहिजे. सव्वीस अकराचा मुंबईवरचा हल्ला असेल किंवा इतरही पुलवामाचा झालेला हल्ला असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपण निश्चितपणे आठवत राहिल्या पाहिजे. आणि मला वाटतं आपण सर्वांनी अशा प्रकारच्या दहशतवादी हल्ल्यांचा धिक्कार करून त्याच्या विरुद्ध एकजुटीने उभं राहिलं पाहिजे. पुन्हा एकदा मी मृतात्म्यांना या ठिकाणी श्रद्धांजली वाहतो.